मराठा आरक्षण मागणीसाठी भोकरदन शहर कडकडीत बंद जालना जिल्ह्यामध्ये मराठा आरक्षणाबाबत महाराष्ट्र बंदची हाक पुकारण्यात आली असून भोकरदन शहर कडकडीत बंद ठेवण्यात आले होते यावेळी भोकरदन शहरातील व्यापाऱ्यांनी मोठ्या प्रतिसाद देत आपली दुकाने बंद ठेवली होती यावेळी भोकरदन शहरामधून मराठा बांधवांनी रॅली काढून बंदचे आवाहन केले होते या आव्हानाला प्रतिसाद देत भोकरदन शहरातील व्यापाऱ्यांनी आपली दुकाने यावेळी कडकडीत बंद ठेवली होती हे भोकरदन शहरास तालुक्यातील मराठा बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते मराठा आरक्षण मागणीसाठी मनोज मा पाटील जारंगे मराठा योद्धा हे आंदोलन करत आहे व पाच दिवसापासून उपोषणावर बसले असून त्यांची प्रकृती खालवली आहे सरकारने या मागणीकडे तात्काळ लक्ष द्यावे नसता मराठा बांधव आक्रमक भूमिका घेईल असा इशारा देखील मराठा बांधवांनी यावेळी सर मला सांगा तुम्ही महाराष्ट्र प्रतिसाद जरांगे हे परत पुन्हा एकदा मराठ्यांच्या लेकरासाठी अमर उपोषणाला बसलेले आहे त्यांची प्रकृती खालावत चाललेली आहे त्यांच्या समर्थनार्थ पूर्ण महाराष्ट्रामध्ये मराठा समाजानं महाराष्ट्र बनचं आव्हान केलेलं आहे आणि त्या आव्हानाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे शासनानं मराठा समाजाचा अंत न पाहता मनोज दादा जरांगे यांच्या उर्वरित मागण्या जे आहे त्या पूर्ण केल्या पाहिजे आज मराठा तरुण मराठा समाज हा रस्त्यावर उतरलेला आहे आज जरी मराठा समाज हा शांततेत असला तर ही वादळ शा, शांततेचे हे जे वादळ आहे हे मंत्रालयावरही धडकून राहील आमदारा खासदाराच्या घरावरही धडकून राहील म्हणून सांगतो या सरकारनं मनोज दादा सारंगी यांच्या मागण्या त्वरित मान्य केल्या पाहिजे एक... जय शिवराय आज गोपवर्धन शहरामध्ये मराठा योद्धा मनोज पाटील जरंगे आंतरवाली सराटी या ठिकाणी अमरण उपोषण सुरू आहे आणि त्यांच्या नाकातून रक्त सुद्धा आलेलं आहे अशी भयानक परिस्थिती असताना या दळवर्दी सरकारला जो आद्यादेश काढायचा दोन दिवसात सांगितलं होतं त्यांनी तो आद्यादेश काढला नाही तुम्ही हा मराठा शांत आहे मराठ्यांचा आता अंत पाहू नका यानंतर आम्ही आज शांततेनं बंद करू लागलो मा तालुका शहर महाराष्ट्र यानंतर आमचा उद्रेक तुम्ही पाहू नका तो सरकारला झापणार नाही याला सर्वस्वी जबाबदार सरकार राहील